नमस्कार. साबण बनवण्याचा छंद आहे का? किंवा मग अशी कोणतीही कला ज्याला एका व्यवसायात बदलण्याची इच्छा आहे? विचार करा, या छंदाला एका यशस्वी व्यवसायात कसं बदलता येईल? आज आपण एक अशी सिस्टम बघणार आहोत जी तुमच्या कलेला एका मोठ्या ब्रँडमध्ये बदलू शकते. हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे, नाही का, की काही क्राफ्ट बिझनेस इतके यशस्वी होतात, पण बाकीचे फक्त एक छंदच बनून राहतात. अनेक लोक उत्साहाने सुरुवात करतात, पण यश फक्त काहींनाच मिळतं. मग यामागचं रहस्य आहे तरी काय? याचं उत्तर अगदी सोपं आहे, एका सिस्टेममध्ये. हो, एक योग्य प्रणाली. ही फक्त प्रॉडक्ट बनवण्यापुरती नाहीये, तर ही एक अशी मजबूत रचना आहे जी एक खराखुरा ब्रँड तयार करते. चला तर मग या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत ते पाहूया. आपण यशासाठी लागणाऱ्या एका सिस्टमबद्दल बोलू, मग तिचा पहिला स्तंभ बघू, एक परफेक्ट प्रॉडक्ट. त्यानंतर दुसरा स्तंभ पॉवरफुल ब्रँडिंग आणि तिसरा ऑटोमेटेड सेल्स. आणि हो, या सगळ्यांतून एक टिकणारा मोठा व्यवसाय कसा उभा करायचा हे सुद्धा समजून घेऊया.
ओके, तर यशासाठी एक सिस्टम म्हणजे नेमका काय? तर ही सिस्टम तीन मुख्य खांबांवर, म्हणजे तीन पिलर्सवर उभी आहे आणि हे तीन पिलर्स कोणत्याही छोट्या व्यवसायाला मोठं करण्यासाठी खरंच खूप महत्वाचे आहेत.
हे तीन पिलर्स कोणते आहेत? तर पहिली पायरी आहे एक प्रोफेशनल प्रॉडक्ट तयार करणं आणि त्याची क्वालिटी कंट्रोल करणं. दुसरी पायरी आहे ब्रँडिंग आणि आपलं डिजिटल दुकान, म्हणजे ऑनलाईन स्टोअर सेट करणं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे सेल्स ऑटोमेशन आणि आपले ग्राहक टिकवून ठेवणं. हे तिन्ही स्तंभ एकमेकांशी जोडलेले आहेत आणि हाच आहे आपल्या यशाचा खरा आराखडा.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्तंभापासून, तो म्हणजे परिपूर्ण उत्पादन. कारण बघा, कोणत्याही यशस्वी बिझनेसचा पाया काय असतो? त्याचं प्रॉडक्ट. म्हणूनच प्रॉडक्टची क्वालिटी ती तर सगळ्यात महत्त्वाची आहे.
आता इथे एक फरक समजून घेऊया. एकीकडे आहे घरगुती साबण, जो आपण ऑनलाईन व्हिडिओ बघून बनवतो, ज्याच्या क्वालिटीमध्ये काही सातत्य नसतं. आणि दुसरीकडे आहे एक प्रोफेशनल प्रॉडक्ट. हे सोप सायन्सवर आधारित असतं. म्हणजे काय, तर त्याचा पीएच स्टेबल असतो, हवामानानुसार त्यात बदल केलेला असतो आणि त्वचेच्या विशिष्ट समस्यांवर ते काम करतं. आता प्रश्न येतो की हे सोप सायन्स म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर साबण बनवण्यासाठी सायन्सची, म्हणजे वैज्ञानिक तत्वांची मदत घेणं. यामुळे काय होतं, तर साबणाचा पीएच बॅलन्स अचूक राहतो, तो वेगवेगळ्या हवामानात टिकतो आणि मुरुम किंवा पिगमेंटेशनसारख्या समस्यांवर नैसर्गिक घटक वापरून तो प्रभावीपणे काम करतो. आणि याचमुळे तर ग्राहकांचा विश्वास जिंकता येतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, quality is your best salesman. म्हणजे काय, तर तुमची गुणवत्ता, तुमच्या प्रॉडक्टची क्वालिटी हाच तुमचा सगळ्यात चांगला सेल्समन आहे. कारण जेव्हा प्रॉडक्टच इतकं भारी असतं, तेव्हा लोक स्वतःहून इतरांना सांगतात.
आता सगळ्यांसाठी सगळं काही बनवण्याच्या नादात पडू नका. त्याऐवजी आपली एक खास बाजारपेठ म्हणजे एक निश मार्केट शोधा. कसं? तर पहिली पायरी, तुमची स्पेशालिटी ठरवा. उदाहरणार्थ, लहान मुलांसाठी साबण बनवणार की आयुर्वेदिक साबण? दुसरी पायरी, तुमचा ग्राहक ओळखा, म्हणजे नोकरी करणाऱ्या महिला की जिमला जाणारे तरुण. आणि तिसरी पायरी, त्यांची समस्या सोडवा. समजा सनबर्नची समस्या असेल तर त्यासाठी एक स्पेशल साबण बनवा. ठीक आहे, प्रॉडक्ट तर एकदम भारी बनवलं, पण ते लोकांच्या नजरेत कसं भरणार? इथे येतो आपला दुसरा महत्त्वाचा स्तंभ, पॉवरफुल ब्रँडिंग. आणि लक्षात घ्या, ब्रँडिंग म्हणजे फक्त नाव किंवा लोगो नाही, तर लोकांना ते उत्पादन कसं दिसतं, कसं विकलं जातं आणि त्यांना काय अनुभव मिळतो या सगळ्याचा विचार करणं. आपल्याकडे एक म्हण आहे, जो दिसतो तोच विकला जातो. आणि ब्रँडिंगमध्ये हा नियम अगदी तंतोतंत लागू होतो. <laughs> जरा विचार करा, प्रॉडक्ट कितीही भारी असलं, पण त्याचं पॅकेजिंग, त्याची मांडणी जर आकर्षक नसेल तर ते कोण विकत घेईल? इथे बघा, पॅकेजिंगची ताकद काय असते. समजा तोच साबण आपण वर्तमानपत्रात गुंडाळून दिला तर लोक त्याचे फार तर 50 रुपये देतील. पण तोच साबण एका चांगल्या इको फ्रेंडली बॉक्समध्ये दिला तर त्याची किंमत सहज 150 ते 200 रुपये होते. म्हणजे प्रॉडक्ट तेच, पण पॅकेजिंगमुळे त्याचं व्हॅल्यू वाढतं. आता एक गंमत बघा. मोठे यशस्वी ब्रँड्स फक्त एकच प्रॉडक्ट विकत नाहीत, ते एक प्रॉडक्ट लॅडर म्हणजे उत्पादनाची शिडी तयार करतात. ही एक भारी स्ट्रॅटेजी आहे. ह्यात ग्राहकांना एका छोट्या खरेदीपासून सुरुवात करून हळूहळू मोठ्या आणि जास्त किमतीच्या प्रॉडक्ट्सकडे नेलं जातं. याने होतं काय, तर त्या ग्राहकाचं आपल्या ब्रँडसोबतचं नातं अधिक घट्ट होतं. या प्रॉडक्ट लॅडरचे साधारणपणे तीन लेव्हल्स असतात. लेव्हल 1, एंट्री प्रॉडक्ट, म्हणजे एखादा साधा साबण किंवा ट्रायल पॅक, किंमत 199 to 499 rupees. Level 2, combo किंवा सबस्क्रिप्शन, म्हणजे स्किन केअर किट्स किंवा बंडल्स, किंमत 999 ते 1999 रुपये. आणि लेव्हल 3, लक्झरी गिफ्ट बॉक्सेस, म्हणजे लग्न समारंभासाठीचे मोठे हॅम्पर्स, ज्यांची किंमत 2999च्या पुढे असते. बघा, एकाच ग्राहकाकडून किती वेगवेगळ्या प्रकारे कमाई होऊ शकते. चला, आता प्रॉडक्ट तयार आहे, ब्रँडिंग पण झालंय, पण विचार करा, आपण झोपलेलो असतानाही आपली विक्री कशी चालू राहील? यासाठीच आहे आपला तिसरा आणि सगळ्यात पॉवरफुल स्तंभ, तो म्हणजे ऑटोमेटेड सेल्स, म्हणजे 24/7 विक्री करणारं एक इंजिन तयार करणं. तर हे सेल्स ऑटोमेशन म्हणजे काय? ही एक अशी सिस्टम आहे जी डिजिटल गोष्टींचा, म्हणजे समजा छोट्या व्हिडिओंसारख्या गोष्टींचा वापर करते.
यातून ग्राहकांना माहिती मिळते, विश्वास निर्माण होतो आणि ते स्वतःहून खरेदी करतात. आपल्याला कोणालाही प्रत्यक्ष जाऊन विकण्याची गरज पडत नाही. यासाठी एक तीन पायऱ्यांची जबरदस्त पद्धत आहे, जिला व्हिडिओ मनी फनल किंवा VMF म्हणतात. पहिली पायरी, डिजिटल ॲसेट्स तयार करा, म्हणजे माहिती देणारे छोटे व्हिडिओ. हे सिनेमाच्या ट्रेलरसारखे असतात. यात विकायचं नाही, फक्त उत्सुकता निर्माण करायची. दुसरी पायरी, एक व्हॅल्यू ट्रॅप द्या, म्हणजे लोकांना एका फ्री मास्टरक्लाससाठी किंवा गाईडसाठी बोलवा. आणि तिसरी पायरी, ऑटोमॅटिक क्लोजिंग, म्हणजे तुमची सिस्टमच लोकांना प्रॉडक्ट ऑफर करेल आणि पेमेंटसुद्धा घेईल. सगळं ऑटोमॅटिक.
ठीक आहे, आपण पहिले तीन स्तंभ बघितले, पण गोष्ट इथेच संपत नाही. पहिल्या विक्रीच्या पुढे जाऊन एक टिकणारा व्यवसाय कसा तयार करायचा? कारण बघा, नवीन ग्राहक मिळवणं महत्त्वाचं आहेच, पण त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे त्यांना टिकवून ठेवणं, कारण खरा मोठा बिझनेस हा जुन्या निष्ठावान ग्राहकांवरच चालतो.
हा आकडा बघा, 5x. याचा अर्थ काय? तर नवीन ग्राहक मिळवण्यासाठी जेवढा खर्च आणि मेहनत लागते, त्यापेक्षा 5 पट कमी खर्चात आणि कमी मेहनतीत आपण आपल्या जुन्या ग्राहकाला पुन्हा काहीतरी विकू शकतो. म्हणूनच ग्राहक टिकवून ठेवण्यावर फोकस करणं इतकं महत्त्वाचं आहे.
मग ग्राहकांना टिकवून कसं ठेवायचं? त्यासाठी ही तीन भागांची स्ट्रॅटेजी आहे. पहिलं, त्यांना शिक्षित करा, म्हणजे स्किन केअर टिप्स पाठवा, फॉलोअप मेसेज करा. दुसरं, त्यांना गुंतवून ठेवा. प्रॉडक्ट वापरल्यावर त्यांना कसं वाटलं, काय परिणाम दिसले हे विचारा. आणि तिसरं, त्यांच्या मनात अपेक्षा तयार करा, म्हणजे पुढच्या खरेदीसाठी त्यांची उत्सुकता वाढवा. यामुळे लॉयल्टी तयार होते.
खरं तर आपलं ध्येय फक्त प्रॉडक्ट विकणं नाहीये. आपलं ध्येय आहे एक कम्युनिटी, एक समुदाय तयार करणं. कारण जेव्हा लोक तुमच्या ब्रँडचा एक भाग बनतात, तेव्हा ते फक्त ग्राहक नसतात, ते आयुष्यभरासाठी तुमचे फॅन्स, तुमचे समर्थक बनतात.
तर मग शेवटी हाच प्रश्न स्वतःला विचारा, आपण फक्त एक प्रॉडक्ट विकत आहोत की एक ब्रँड तयार करत आहोत? यावर नक्की विचार करा, कारण योग्य सिस्टम, योग्य प्रणाली वापरली तर आपल्या छंदाला एका मोठ्या ब्रँडमध्ये बदलणं नक्कीच शक्य आहे.